नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. संख्यापद्धती या घटकावर आपण सम विषम संख्या या उपघटकावर विषम संख्येनंतर येणारी विषम संख्या या नमुन्यावर आधारित काही प्रश्न आज पाहणार आहोत. संख्यापद्धती या घटकातील आजचा आपला अकरावा भाग आहे. यापूर्वीचे सगळे भाग आपण जर क्रमाने पाहत गेला तर सर्व कन्सेप्ट आपल्या क्लिअर होत जातील, ज्याच्यामुळे आपलं गणित पक्क होईल. ज्याचं गणित पक्क त्याच्या आयुष्याचं गणित पक्क होतं. त्यामुळं तुमच्या आयुष्याचं गणित पक्क होण्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपण आजचा या प्रश्नाचा नमुना पाहूया. विषम संख्येनंतर येणारी क्रमाने विषम संख्या अशा नमुन्याची आपल्याला उदाहरणं पाहिजे आहेत. इथं बी बीचं व्हॅल्यू माहीत नाही आपल्याला, परंतु बी ही एक विषम संख्या आहे. तर पुढे क्रमाने येणारी विषम संख्या कोणती? पुढे क्रमाने येणारी म्हणजे लगतची, लगेच क्रमाने येणारी विषम संख्या, लगेच क्रमाने येणारी विषम संख्या. आणि मग आपण ज्यावेळेस समविषम संख्या बेसिक पाहत होतो त्यावेळेस सांगितलं होतं की क्रमाने येणारी विषम संख्या ही दोनने वाढत जाते किंवा दोन क्रमाने येणाऱ्या विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो. मग बी ही आपली इथं दिलेली एक विषम संख्या आहे, त्याच्यानंतर पुढे येणारे असेल किंवा मागे येणारे असेल त्या विषम संख्यामध्ये कितीचा फरक असणार आहे? दोनचा फरक असणार. जर आपण मागे जात असू तर दोन वजा करावं लागणार आहे, जर आपण पुढे जाणार असू तर अधिक दोन करणार आहोत. तर इथं पुढे क्रमाने विचारलंय आणि मग बी च्या व्हॅल्यू मध्ये अधिक दोन, हा पहिला पर्याय काय बघू आपण, दोन बी अधिक एक, अधिक दोन नाही आणि बी ची व्हॅल्यू डबल केली आहे त्यामुळे हा पर्याय नाही. इथं बी च्या व्हॅल्यू मध्ये तीन मिसळले नाही. आपण पाहिल्याप्रमाणे पुढची क्रमाने येणाऱ्या संख्या पाहण्यासाठी आपल्याला बी अधिक दोन पाहिजे आणि बरोबर तिसऱ्या पर्यायामध्ये बी अधिक दोन हेच दिलं आहे. चौथा पर्याय बी अधिक एक आहे, त्यामुळं या पर्याय या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे बी अधिक दोन. थोडंसं आपण डीप मध्ये जाऊया. समजा बी ही एक विषम संख्या आहे, बी ही एक विषम संख्या आहे, परंतु खाली येणाऱ्या संख्यापैकी कोणत्या संख्या विषम संख्या असू शकतात हे आपण पाहू. बी समजा आपण बी ची व्हॅल्यू एक आहे असं गृहीत धरू, छोटी विषम संख्या. दोन बी म्हणजेच दोन गुणिले एक झालं तर ते दोन झालं आणि अधिक एक केलं तर याचं व्हॅल्यू तीन होणार आहे, म्हणजे या संख्येचं व्हॅल्यू हे विषम संख्याच असणार आहे.
ही संख्या एक विषम संख्या आहे आणि विषम संख्येत सम विषम संख्या मिसळल्यानंतर संख्या कशी येते? सम येते. बी ची व्हॅल्यू आपण एक पकडूया अंदाजे आणि त्याच्यामध्ये तीन मिसळलं तर उत्तर येते चार. म्हणजे ह्या संख्येचं व्हॅल्यू हे सम असणार आहे. आणि बी अधिक एक, बी ही एक विषम संख्या आहे आणि त्याच्यात दुसरी विषम संख्या मिसळली. विषम संख्येच्या गुणवैशिष्ट्य आपण जे पाहिली होती त्याच्यानुसार विषम संख्येमध्ये विषम संख्या मिसळली तर त्याची व्हॅल्यू समसंख्या होते. म्हणजे ही सुद्धा एक समसंख्या असणार आहे. इथं दोन विषम संख्या दोन समसंख्या आहे. बी मध्ये दोन मिसळ, एखाद्या विषम संख्येमध्ये दोन मिसळल्यानंतर पुढची विषम संख्या येते, आपण वैशिष्ट्य पाहिले आणि मग पुढची क्रमाने येणारी संख्या विचारली, त्यामुळं या प्रश्नाचा पर्याय क्रमांक तीन हा योग्य पर्याय उत्तर आहे. पुढे प्रश्न आपल्याला दिलेला आहे मित्रांनो, दोन एक्स अधिक तीन ही एक विषम संख्या आहे. संख्या कोणती दिली आहे? दोन एक्स अधिक तीन ही संख्या कशी आहे म्हणून सांगितलंय? विषम आहे म्हणून सांगितलंय. आणि काय विचारलंय? पुढे क्रमाने येणारी विषम संख्या, क्रमाने येणारी विषम संख्या, पुढे क्रमाने येणारी विषम संख्या कोणती? पुढे क्रमाने येणारी म्हणजे लगेच येणारी. मग लगेच येणारी विषम संख्येमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. मग दोनचा फरक म्हटलं तर जर मागं असेल तर मागं पण दोन असणार आहे, पुढे असेल तर दोन असणार आहे. पण पुढे म्हणल्यानंतर अधिक दोन असणार आहे, मागं म्हणल्यानंतर वजा दोन असणार आहे. म्हणजेच या प्रश्नासाठी पुढे म्हणल्यामुळे दोन एक्स अधिक तीन अधिक दोन अशा स्वरूपाचं उत्तर असणार आहे. द्विपदी गृहीत धरली तर दोन एक्स हे एक वेगळं पद झालं आणि तीन अधिक दोन हे एक वेगळं पद झालं. तीनच्या आणि दोनची बेरीज केली, दोन एक्स अधिक पाच असं उत्तर येतं. अशा प्रकारचा पर्याय आपल्याकडे आहे का? आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याकडे अशा प्रकारचा पर्याय क्रमांक तीन हा पर्याय आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर असणार आहे. याच्यानंतर आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत, सॉरी त्रेचाळीस ही एक संख्या दिली आहे. त्रेचाळीस नंतर क्रमाने येणारी, क्रमा नंतर क्रमाने येणारी म्हणजे पुढे, नंतर क्रमाने येणारी म्हणजे पुढे आठवी समसंख्या विचारले. आपण पाहिल्याप्रमाणे त्रेचाळीस पासून पहिली समसंख्या दोनच्या प्रकारात असणार आहे, दुसरी संख्या सॉरी विषम संख्या दोनच्या प्रकारात असणार आहे. असं आठ वेळा वाढत जाणार आहे, किंवा इकडं जर मागे म्हटलं असतं तर आठ वेळा कमी होत जाणार आहे. म्हणजेच आठवी विचारल्यामुळं आठ गुणिले दोन एवढा फरक असणार आहे. आणि मूळची संख्या किती आहे? त्रेचाळीस. त्रेचाळीसची पुढची आठवी संख्या काढायची असेल तर त्रेचाळीस घ्यायचं अधिक कंसामध्ये कितवी संख्या विचारली आहे? आठवी. आणि प्रत्येक संख्या दोन ने वाढते म्हणून गुणिले दोन, कंसाचं उत्तर आलं सोळा. आणि त्रेचाळीस अधिक सोळा याची बेरीज केली तर एकोणसाठ हे उत्तर येतं. आणि ह्याही पर्याय एकोणसाठ क्रम आपल्या उपलब्ध पर्यायामध्ये पर्याय क्रमांक तीन आहे. पुन्हा एकदा हा प्रश्न समजून घेऊया आपण. त्रेचाळीस नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती? दिलेली संख्या विषम आहे, विचारलेली आठवी आहे, विचारलेली विषम आहे. प्रत्येक विषम संख्येच्या पुढची विषम संख्या दोन ने वाढत जाते. अशा संख्या किती वाढत जाणार आहे? आठ. म्हणजे आठ गुणिले दोन सोळा. आणि मूळची संख्या किती आहे? त्रेचाळीस. त्रेचाळीस मध्ये किती वाढणार आहे? सोळा. म्हणून आपण असं केलं, त्रेचाळीस मूळची संख्या घेतली अधिक आठ संख्या पुढे जायचं आहे विषम संख्या म्हणून आठ, आणि प्रत्येक संख्या दोन ने वाढते म्हणून गुणिले दोन केलं, त्रेचाळीस अधिक सोळा बरोबर एकोणसाठ बेरीज आली. अशा प्रकारे आपण याचा पण पर्यायाचा क्रमांक शोधला. यानंतर आणखीन एक उदाहरण पाहतो आपण. पंधरा नंतर येणारी सातवी विषम संख्या. पंधरा ही एक विषम संख्याच आहे. विषम संख्येनंतरची विषम संख्या विचारलेली आहे. किती विचारलेली आहे? सातवी विचारलेली आहे. मुळात एखाद्या विषम संख्येनंतर येणारी प्रत्येक विषम संख्या ही दोन ने वाढत जाते. असं किती विचारलेलं आपल्याला? सातवी विचारलेलं आहे. पंधरा लिहून काढायचं पहिल्यांदा, अधिक करायचं, कंसामध्ये कितवी संख्या विचारली आहे? सातवी. सात संख्या विचारल्या. त्या प्रत्येक संख्या कितीने वाढत जाते? दोन ने वाढत जाते, म्हणून गुणिले दोन केलं. या कंसाचं उत्तर आलं चौदा. पंधरा ही मूळची संख्या, त्याच्यामध्ये सात संख्या वाढल्या म्हणजे चौदा न वाढणार आहे. आणि मग चौ पंधराच्या पुढे सातवी विषम संख्या असणार आहे. ह्या दोन्हीची बेरीज अर्थात एकोणतीस. अशा प्रकारची उदाहरणं आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्यासाठी पुढचं उदाहरण आहे तीन एक्स अधिक ही एक विषम संख्या आहे. कसली संख्या आहे? विषम. कोणती संख्या आहे? तीन एक्स अधिक एक. तर पुढे क्रमाने येणारी, पुढे पुढे म्हणजे वाढत जाणार आहे, क्रमाने येणारी कितवी? तिसरी. कसली संख्या पण? विषम संख्या. आता आपण विषम संख्येचे जे गुणवैशिष्ट्य पाहिले होते त्याच्यामध्ये पाहिलं होतं की क्रमाने पुढे जात असताना विषम संख्या दोनच्या फरकाने वाढत जातात. आपल्याला संख्या दिली इथं कोणत्याही संख्या त्याचं व्हॅल्यू माहित नाही, परंतु तीन एक्स अधिक तीन ही एक संख्या आपल्याला दिलेली आहे. तीन एक्स अधिक तीन ही संख्या आपण लिहून काढू आणि ह्या संख्येमध्ये दोन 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 असं किती वेळा वाढणार आहे?
तीन वेळा वाढणार आहे. का? तर तिसरी संख्या विचारलेली आहे आणि म्हणून तीन गुणिले दोन केलं, ह्याच्या गुणाकार आला सहा. ही जर द्विपदी असा विचार केला तर तीन एक्स अधिक तीन अधिक सहा, म्हणजेच या द्विपदीमध्ये ही पद समान आहेत, त्यांची बेरीज होऊ शकते. तीन एक्स अधिक नऊ अशा पद्धतीने याचं उत्तर असणार आहे. आणि मग दिलेल्या पर्यायांचं नीट निरीक्षण केलं तर आपला पर्याय क्रमांक तीन, तीन एक्स अधिक नऊ हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. परत पुढे आपल्याला एक प्रश्न दिला आहे, पी ही एक विषम संख्या आहे तर क्रमाने समोरील विषम संख्या, थोडासा शब्द बदलला आहे. आणि मग आपलं काय होतं, एखाद्या वेळेस जर आपल्या समोर नवीन शब्द विचारलेला प्रश्न असला, तोच कन्सेप्ट असेल तर आपण गोंधळून जातो आणि मग आपल्याला बरोबर असलेला प्रश्न चुकतो. समोरील म्हणजे काय? पुढची. आणि मग पुढे संख्या काय होतात? वाढत जातात. मग प्रश्न बघितला बघितला समोरील पुढची संख्या वाढत जाणार आहे, वजा म्हणजे कमी होते, त्यामुळे हे दोन पर्याय तर आपले या ठिकाणी कॅन्सल होतात. काही वेळेस आपण पर्याय कॅन्सल करून सुद्धा उत्तर काढू शकतो. आता पी ही एक विषम संख्या आहे आणि त्याच्या पुढची संख्या कोणती? विषम. कितीने वाढणार आहे? दोनने. म्हणजे पी मध्ये किती अधिक करावं लागणार आहे? पी मध्ये अधिक दोन करावं लागणार आहे. आणि मग पी मध्ये अधिक दोन केलेला आपल्या दिलेल्या पर्यायामध्ये पर्याय एकच आहे, तो म्हणजे क्रमांक दोनचा पर्याय. मित्रांनो, अशा प्रकारे विषम संख्येच्या पुढे जर कितवी विषम संख्या विचारली असेल तर त्या प्रश्नाचं आपण उत्तर काढू शकतो. मग कितीही मोठी संख्या दिलेली असेल आणि त्याच्या समोर कितीही मोठी विष क्रमांकाची संख्या विचारली असेल तर आपण गुणिले दोन ह्या पद्धतीचा फॉर्म्युला वापरून ही उदाहरणं सोडवू शकतो. उदाहरण सोडवण्याची ही पद्धती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या गरजू मित्रांना पुढे पाठवा. धन्यवाद.